नमस्कार. बांधकाम कामगारांना दिवाळी बोनस म्हणून पाच हजार रुपये मिळणार याची घोषणा माजी कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी केली होती. परंतु जी आर काढण्यापूर्वीच आचारसंहिता लागू झाली आणि आचारसंहिता लागू झाली असल्या कारणामुळे या योजनेअंतर्गत दुसरी प्रक्रिया करना करता आली नाही. परंतु आता बांधकाम कामगारांना दिवाळी बोनस मिळणार का याबाबतची महत्त्वपूर्ण अशी अपडेट समोर आलेली आहे, ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर महाराष्ट्र राज्यातील बांधकाम कामगारांची नोंदणी प्रक्रिया अत्यंत क्लिष्ट पद्धतीने करण्यात आली असून विधानसभेच्या आचारसंहितेपासून अजून सर्व कामकाज बंद आहे. ऑनलाईन पद्धतीने काम सुरू व्हावे व महाराष्ट्र राज्यातील छत्तीस लाख बांधकाम कामगारांचे अर्ज तत्काळ निकाली काढावेत या विविध योजना मागणीसाठी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनामध्ये उद्या दिनांक अठरा डिसेंबर रोजी बांधकाम कामगारांचा मोर्चा काढण्यात येणार आहे. यासाठी कामगार नेते काशीनाथ नखाते यांच्या नेतृत्वात पिंपरी चिंचवड शहरासह पुणे जिल्ह्यातील बांधकाम कामगार मोठ्या संख्येने नागपूरकडे रवाना झाले आहेत. महाराष्ट्र राज्याचे बांधकाम कामगार समन्वय समिती कष्टकरी संघर्ष महासंघातर्फे हा मोर्चा काढण्यात येणार असून पुणे जिल्ह्यातील विविध ठिकाणातील कामगार तसेच महासंघाचे इतर जिल्ह्यातील पदाधिकारी व कामगार या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. मोर्चा समन्वयक समितीचे उपाध्यक्ष राजेश माने, संघटक लाला राठोड, निरंजक लोखंडे, निमंत्रक महादेव गायकवाड, किरण साडेकर, सलीम डांगे, विनोद गवई यांचा समावेश आहे. बांधकाम कामगारांची नोंदणीबाबत शासन आणि महामंडळ जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असून बांधकाम कामगार योजनेच्या केवळ जाहिराती केल्या जात आहेत, प्रत्यक्षात लाभ मात्र मिळत नाही. दिवाळीला बोनस जाहीर केला आणि प्रसिद्धी मिळवली, मात्र प्रत्यक्षात कामगारांना काहीच मिळाले नाही. आता बोनस देण्यात यावा. विविध योजना पूर्णतः आखडल्या असून नोंदणी व नूतनीकरण न झाल्याचे दरम्यानच्या काळात कामगारांचा अपघाती मृत्यू झाला याला महामंडळ आणि शासन जबाबदार असेल. महाराष्ट्र राज्यातील नोंदणी कामे तालुक्याला केंद्रे निर्माण केले असून सदरच्या ठिकाणाहून किरकोळ प्रमाणात नोंदणी होणार आणि पिळवणूक होणार असून प्रत्येक जिल्ह्यातील कामगारांची संख्या पाहिली असता नोंदणी प्रक्रिया सुलभ होणे हे अत्यंत गरजेचे आहे. अशा प्रकारच्या मागण्यांसाठी व तसेच बांधकाम कामगारांना दिवाळी बोनस देण्यात यावा या प्रमुख मागण्यासाठी मागणीसाठी हे नागपूर येथे मोर्चा काढण्यात येणार आहे. अशा प्रकारच्या हिवाळी अधिवेशन येथे दिनांक अठरा डिसेंबर रोजी हा मोर्चा काढण्यात येणार आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच ही माहिती इतर बांधकाम कामगारांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तसेच या मोर्चासंदर्भाच्या नवीन ज्या काही अपडेट येणार आहेत किंवा बांधकाम कामगार योजनेच्या ज्या काही नवीन अपडेट येणार आहेत त्याची माहिती जाणून घेण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.